ही साडेदहा इंचाची बाही आहे. ह्या साडेदहा इंचाच्या बाहीवरती ही खालच्या बाजूने बॉर्डर लावायची आहे आणि इथे चिपट्या घ्यायच्या आहेत. आणि ही बाही कटिंग केलेली आहे, ह्या बाही कटिंगचा इथे फुगा बनवायचा आहे. हा वरील कापडाचा इथे फुगा बनवायचा आहे. तर सर्वात आधी मी जे बाही कटिंग केली पाच इंच सहा इंच मी असे जास्तीचे कापड घेतले आणि इथून जशी बाही आहे तशी बाही कटिंग केली, म्हणजे सहा इंच एक्स्ट्रा घेतले आणि वरच्या बाजूने एक इंच एक्स्ट्रा घेतले आहे आणि ही पूर्ण बाही कटिंग करून घेतली. आता इथे जिथून मी सहा इंच वाढवले तिथून चिपट्या घेण्यास सुरुवात करते. अशा यावरती मी अर्धा अर्धा इंचाच्या चिपट्या घेते आणि इथे सेंटरचे निशाण लक्षात ठेवायचे आहे. इथे कटचे निशाण आहे, ह्या कटच्या निशाणपर्यंत मी चिपट्या घेते. आता ही बाही कटिंग केली आहे, ह्या बाही कटिंगवरती हे सेंटर आहे, ह्या सेंटरच्या ठिकाणी ह्या सेंटरच्या जागी मी हे सेंटर ठेवते आणि इथून हे पूर्ण बाही जॉईन करते. आता इथे हा एवढा कापड शिल्लक आहे, आणखी इथे एक चिपटी घेऊन घ्यायची. असेच हे दुसऱ्या बाजूने सुद्धा करायचे आहे. तर वरच्या बाजूने हे पूर्ण मी चिपट्या घेतल्या. आता खालच्या बाजूने ह्या कापडचे आपल्याला सेंटर घ्यायचे आहे, म्हणजे हे बाही होती ह्या बाहीचे ह्या पूर्ण सेंटर घ्यायचे असते. आता हे सेंटरच्या जागी हे सेंटर आहे, ह्या बाहीचा हा हे जे सेंटर आहे इथे सेंटरची चिपटी यायला पाहिजे. मी आधी इथे कशी पिन लावून घेते जेणेकरून आपला हा कापड हलणार नाही. हा कापड पूर्ण जॉईन करून घेते. आता इथून इथपर्यंत आपल्याला हा पूर्ण चिपटे जे आहेत ते आपल्याला इथे कव्हर करायचे आहेत. हा पूर्ण कापड हे एवढ्या भागापर्यंत आपल्याला चिपट्या घ्यायच्या आहेत. आता अशा रीतीने मी ह्या पूर्ण चिपट्या इथे घेतलेल्या आहेत. तर ही बॉर्डर आहे, हे बॉर्डर आपल्याला इथे लावायची आहे. आता मी हे बॉर्डर पूर्ण इथे लावून घेते.
आता ही उरलेली बॉर्डर ती पूर्ण कटिंग करते. तर ह्या ज्या चिपट्या आहेत ह्या चिपट्या आता इथे ह्या खालच्या बाजूने चिपट्या घ्यायच्या आहेत. असे मी हे दीड इंच कापड फोल्ड मारून घेतलेला आहे, असा तीन इंच आणि हा दीड इंच. आता यावरती मी पूर्ण चिपट्या घेते. आता यावरती मी ह्या चिपट्या घेतल्या आणि ह्या चिपट्या पूर्ण ह्या मापाच्या बरोबर आल्या आहेत. तर ह्या ज्या चिपट्या आहेत ह्या चिपट्या मी ह्या बॉर्डरवरती लावते. अर्धा इंचावरती ह्या चिपट्या मी पूर्ण लावून घेते. आता ह्या पूर्ण मी चिपट्या यावरती लावल्या. आता ह्या बाजूने आपल्याला हे कव्हर करायचे आहे. आता हा जो कापड आहे तो आपल्याला इथे कव्हर करायचा आहे. हा वरच्या बाजूने आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचे आणि हे मधामध्ये ठेवायचे. नंतर हे अशा रीतीने हे पलटवून घ्यायचे आणि इथे अर्धा इंचावरती शिलाई करायची आणि हे मधामध्ये भाग गेलेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा असतो. आणि यावरती शिलाई करायची. ह्या अशा रीतीने आपली बाही तयार होईल. ह्या समोरील बाजूने सुद्धा फिनिशिंगने अगदी व्यवस्थित आलेली आहे आणि ह्या मागील बाजूने सुद्धा.